नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. इकडे कल्पनाने अगोदरच सर्वांना हॉलमध्ये बोलून घेतलेलं असतं. तेव्हा सगळेजणच विचार करतात, का बरं कल्पनानं आम्हा सर्वांना बोलून घेतलेलं असेल. तेव्हा अश्विन विमलला विचारतो, सांग ना गं तूच, का बरं मम्मानं आम्हाला इथे बोलून घेतले. तितक्यातच प्रताप देखील विचारतो आणि पूर्णा आजी देखील विचारतात. तितक्यातच विमल कल्पनाला आवाज देते. कल्पना तिथे येताच म्हणते, आपल्या घरामध्ये आपल्याला एक सेलिब्रेशन करायची आहे. तेवढ्यातच अस्मिता खूप उत्सुकताने कल्पनाला विचारते, कसलं सेलिब्रेशन सांग ना गं मम्मा, कसलं सेलिब्रेशन. तेव्हा अस्मिता म्हणते, सायली आणि अर्जुनच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण होतात, तरी आपण सर्वांना मिळून त्यांचं लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करायचे आहे. तेव्हा हे ऐकताच प्रताप, अश्विन आणि विमलाला खूप आनंद होतो. त्याचबरोबर पूर्णा आजी आणि अस्मिताच्या कपाळावर आट्याच पडतात. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, नाही, कसलंही सेलिब्रेशन काहीही करायचं नाही. तेव्हा प्रताप म्हणतो, प्लीज ना गं पूर्णा आजी, ऐक ना. तेव्हा पूर्णा आजी म्हणते, ज्या मुलीमुळं माझ्या तन्वीचं आयुष्य उद्ध्वस्त झाले त्या दिवसाचे सेलिब्रेशन मी कधीच करणार नाही. तितक्यातच कल्पना म्हणते, आत्ता देखील तुम्ही राग घेऊन बसलात, 1 वर्ष झालं ना आता, तरी तुम्ही तन्वीकडूनच का बोलताय, असं कल्पना पूर्णाजीला म्हणते. तितक्यातच अस्मिता देखील म्हणते, मम्मा हे कसं विचार करू शकतेस तू, ज्या गोष्टीमुळं आपल्या पूर्णाजींना दुःख झाले त्या गोष्टीचं सेलिब्रेशन कसं काय. तेव्हा अश्विन देखील म्हणतो, ऐक ना गं पूर्णा आजी, आपण सेलिब्रेशन करूयात ना. कल्पना देखील तेच बोलते. तेव्हा पूर्णा आई नाहीच म्हणते. पूर्णा आजी ते सगळं ऐकून विचार करते आणि अस्मिता कल्पना आणि पूर्णा आईला बघून मनातल्या मनात विचार करते की पूर्णा आजी ह्या गोष्टीला नाहीच म्हणणार, असं ती विचार करते. कल्पना अजून एकदा रिक्वेस्ट करते, पूर्णा आजी नाही म्हणते आणि लगेच तिथून उठून निघून जाते. दुसरीकडे अर्जुन आणि सायली घरामध्ये येतात. तेवढ्यातच सायली तिथेच थांबते आणि घराला पाहतच राहते. अर्जुन ते पाहतो आणि विचारतो, मिसेस सायली तुम्ही का घराला पाहतात? तेव्हा सायली म्हणते, या घरामध्ये माझा आता काहीच वेळ शिल्लक राहिलेला आहे, ह्या घराने मला खूप काही दिले, मी कसं काय विसरू शकते, मला खूप आठवण येईल या सर्व गोष्टींची. तेव्हा अर्जुन मिसेस सायलीकडे पाहतच राहतो.
आणि अर्जुनला हे ऐकल्यानंतर की सायली आता जाणार आहे तेव्हा त्याला खूप दुःख होते, त्याचे डोळे भरून येतात. सायली म्हणते, आता या घरांच्या आठवणी नेहमीच माझ्या लक्षात राहतील. ह्या घराने खूप काही दिले, मला माणसे जोडण्याचं शिकवले, असं ती अर्जुनला सांगते. आता सायली म्हणते, आता हा सगळे नाटक मला थांबवायचे, मला एवढं सर्वांना धोक्यात नाही ठेवायचं, असं म्हणते. अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. तितक्यातच सायली म्हणते, चला आता आई वाट पाहत असेल. तेव्हा असं म्हणून ते दोघं घराकडे. इकडे पूर्णाई आता सर्वांना सांगतात की मी तुम्हाला एकच सांगते, कितीही सेलिब्रेशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, मला तुमच्या आनंदात विरजण टाकायचं नाही आहे, परंतु मला तुमच्या या आनंदात घेऊ नका, मला एवढंच म्हणायचं आहे. एवढं म्हणून पूर्णा आजी तिथून जायला लागतात. त्यावेळेस आता अश्विन म्हणतो, पण ॲनिव्हर्सरी दादाची देखील आहे. मग पूर्णा आजी आता रागातच म्हणते, मग तुम्ही ती सेलिब्रेट करा, मी तुमच्या कोणत्याही कामाच्या आत येणार नाही आणि आनंदातही, आणि तुम्ही माझं मन वळवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. त्यावेळी पूर्णा आजी तिथून जायला लागतात. त्यावेळेस अस्मिता आता तिच्या पाठीपाठी म्हणतात, अगं पूर्णा आई, पण तुझी परमिशन द्यायची काय गरज होती? मग आता प्रताप म्हणतो, बघ तू जास्त विचार करण्याचा प्रयत्न करू नको, हे गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला सायली अर्जुनसाठी काहीतरी करायचंच आहे. तेव्हा डेकोरेशनचं मी पाहतो असं अश्विन म्हणतो आणि विमल म्हणते मी स्वयंपाकाचं पाहते आणि कल्पना म्हणते मी त्यांच्या गिफ्टचं आणि केकचं सगळी व्यवस्था पाहणार आणि प्रताप म्हणतो मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा अश्विन म्हणतो, हो ना, आपल्याला काहीतरी वेगळंच करायचं, कारण त्या दोघांना आपलं प्लॅनिंग आवडलीच पाहिजे. तेव्हा कल्पना म्हणते आपल्या घरातच प्लॅनिंग करावी लागणार. तेव्हा अश्विन म्हणतो काहीतरी वेगळंच करावं लागेल. तेव्हा अश्विन कल्पनाला म्हणतो की मम्मा आपण चायनीज करूया. तितक्यातच अर्जुन आतमध्ये येतो आणि म्हणतो काय चायनीज कशासाठी? तेव्हा अश्विन घाबरतच अर्जुनकडे पाहतच राहतो. मग तितक्यातच अश्विन पोटाला हात लावत म्हणतो की दुपारी मी खूप चायनीज खाल्ले ना, मग त्यामुळे जरा पोट बिघडले, म्हटलं की जरा सगळ्यासमोर बसावं. त्यावेळी तो तिथं बसतो. त्यावेळी सगळेजण गालातल्या गालात हसतात. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे पाहतच राहतात आणि विचार करतात यांचं वेगळंच काहीतरी सुरू होतं. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, डॅड, तो आता प्रतापसोबत काहीतरी बोलणार होतो. तेव्हा प्रताप म्हणतो, मला माझ्या मित्राला कॉल करायचे कल्पना, मी इथून जातो. तेव्हा विमल म्हणते, ती भाजी आता बाहेरच राहिली, खराब होईल, मी फ्रीजमध्ये ठेवून येते. तेव्हा ती तिथून जाते. तेव्हा कल्पना आपली सायलीकडे लक्ष न देता कामच करत राहते. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, काय गप्पा चालल्या होत्या गं मम्मा, सांग ना गं. तेव्हा कल्पना म्हणते, काय नाही रे सायली, आता तुम्हाला झोप आली असेल ना, तुम्ही जा बरं. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, काय म्हणालीस मम्मा तू? तेव्हा कल्पना म्हणते, अरे तू जा की, तुम्हाला झोप आली असेल ना. तेव्हा ते दोघं एकमेकांकडे पाहतच राहतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये काय घडले ते आपण जाणून घेऊयात. सर्वजण आता सरप्राईज सरप्राईज देत म्हणतात, हॅप्पी वेडिंग ॲनिव्हर्सरी. तेव्हा ते दोघे आश्चर्यानेच एकमेकांकडे पाहतच राहतात. मग ते दोघं आता केक कट करणारच असतात. त्यावेळेस अश्विन म्हणतो मनातल्या मनात, काहीतरी इच्छा मागा मगच तो केक कट करा. त्यावेळेस सायली म्हणते की ही घरातली माणसं आणि माझं पहिलं पहिलं अर्जुन सरांवरती असलेलं प्रेम विसरण्याची ताकद मला दे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायलीवर माझं खूप प्रेम आहे, त्यांच्याशिवाय मी नाही राहू शकत. त्यावेळी ते दोघे एकमेकांकडे पाहतात आणि फुंकर मारत ते मेणबत्ती फुंकतात आणि तो केक कट करतात. अशाच आपल्या मालिकेंचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.